फक्त कर्तृत्व तुमचं कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे का याच गणेश उत्सवाच्या काळात आई बहिणीच्या डोके फोडले तुम्ही आमचे आणखीन विसरून उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात तुम्ही आम्हाला देवाच्या अडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता हे तुमचं कर्तृत्व आहे याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतर्वलीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या हे हे तुमचं कर्तृत्व आहे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब शेतकऱ्याला कर्जमाफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतला माफ नाही केलं हे कर्तृत्व आहे तुमचं गळ्यात येणा घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी पखवाज तुमच्या गळ्यात बळजगुती गुथील तुम्हाला तुम्हाला वाजतच देत नव्हतं तुमचे बोट कुठेत बघा पखवाजावर पखाजाच्या खालच्या बाजूला आहेत पखाच खालून नसतो वाजत वरहून वाजत असतो त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ हे तुमचं कर्तृत्व नंतर तुम्हाला पकाद वाज दे तुमच्या गळ्यात ताल टाळ दिला टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे टाळाचे ठोके कोणत्या आबांगावर कोणत्या चरणावर दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा बरोबर का हे नेहमी असत तुम्ही जे टंकळा टंकळा वाजाय सुरू केलं हे तो ना हे कर्तृत्व आहे तुमचे शेतकऱ्याच काय केलं तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला हे तुमचं कर्तृत्व आहे तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले हे तुमचे कर्तृत्व आहे तुमचे कर्तृत्व सोपे नाही सांगाव किती मला राज जाईल कारण मी तेवढा निभारे तुमच्या तोडीस तोड आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणला नसतो तर आम्ही तुम्हाला बोललो नसतो तेवढी सभ्यपणा आमच्यात आई तुम्ही काय सांगितलं हणल्यावर महे पोलिस आहेत मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीच्या मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या देवात हे करतो तो कोणाच्या पोटचे पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मल्याला माणूस नाही करू शकत ओरिजिनल पोटी आलेला माणूस ओरिजिनल कर्तव्य करणार कि पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ द्या तर ते म्हणते मया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलिस तो एक जनता आहे तुझी जनता असली पाहिजे